व्हेज.
कॅनडामधनं शिकायला लागलो इंग्लिश.
मराठीमध्ये व्हेज कसं लिहितात?
VGH.
शिक्षण किती झाले तुझी गौतम? शिक्षण शिक्षण किती झाले?
नंतर एच लावाय सोडून जी नंतर एच लावला.
हे त्याचा बा. मी काय विचारलो, मराठीत व्हेज कसं लिहितात हे सांगाले VG. सकाळपासून धडपडाले, मुंडी खायची आहे मला मुंडी. आज मुंडी खाणे काय, मुंडी मुंडी घुमाने काय आज. पप्पांना माहीत नाही अजून. जाणार कोल्हापुरात कोणाला तर मुंडी बाजार लावणार. थांबा, चेत्याला फोन करतो. चेत्या, आमचं कसं आहे, कोल्हापुरात काय खायचं आहे म्हटलं की आम्ही चेत्याला फोन करतो.
बोला की DP दादा.
सर नमस्ते.
नमस्कार हो, बोला की.
कुठं आहे सा?
हॅलो.
कुठं आहे?
दुकान आहे, आता कुठं जाऊ? कामधंदा.
काय गडबडीत आहे?
नाही हो, काय गडबड? तुमचा फोन आला म्हणलं गडबड असते आम्हाला. नशीब आमचं तुमचा फोन.
<laughs> काय मुंडी खायची इच्छा झाली, म्हटलं फोन करूया, काय नियोजन लागतंय का बघूया.
अहो तुम्ही या, नियोजन काय काढलंय सा, दुनिया इकडे तिकडे करून टाकूया आपण.
आणि मुंडी?
मुंडी मिळणार की राव, तुम्ही आलो दुनिया इकडे तिकडे होणार म्हणलं मुंडी मिळणार नाही बे.
काय दुकानात हाय, निघू लगेच का काय सांगा फक्त.
बकरं पैदा करून आपण मुंडी घेतोय तुम्हाला.
मोठी व्हायला वेळ लागणार नाही बकरं.
या लवकर, मग लगेच निघा, लगेच निघा या.
सप्लाय तुम्ही जेवले नाही ना वा?
नाही नाही, मी नाही जेवलो.
कपडे चांगले घालून येतो.
अभिषेक सर बिर्याणी प्लॅन आहे आज फ्लोरिशमध्ये.
दुपारी आहे?
होय.
मग
स्पेशल बिर्याणी सांगितली आज.
तिकडे जाणार आहे काय तुम्ही?
मुंडी खाऊया आणि बिर्याणी खा आणि खायला.
मुंडी खाऊया आपण आणि बिर्याणी खायला 10 मिनिटं तिथे जाऊया. आलो आलो आलो. कपडे बदलतो, लगेच येतो. कपडे उपडे सगळी दुकानात तयारच असतात. खायचं आहे म्हटलं की जरा कसं फ्रेश जायलाच पाहिजे है ना. कसा आहे शर्ट? चांगलं दिसतंय का?
वांड आहे वांड.
हा.
करकरीत.
ऐक की, पप्पांना सांग हळूच जर मुंडी खाऊन येतो.
सांग जा की तू पप्पाला सांगून जा.
गॉगला इकडे लगेच कुठे ठेवायला तिकडे काढून बाजूला.
चांगला आहे.
हा चांगला दिसेल ते लगेच गोळा करायची सवय लागल्या तुम्हाला.
तुझं काय गोळा करून नेले?
कसं आहे?
बाबाचं नेतोय, तुझं नेत नाही काय? तुझं नाही नेल त्यावेळी तू बोल. होय का काका, बरोबर आहे की?
नाही म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, म्हणजे माझं मटण म्हणजे विषय खोल आणि त्यात आज झाला मुंडीचा विषय खोल विषय. मुंडी मुंडे मुंडी खायला आता जायचं आहे. निघालो कोल्हापूर. कोल्हापूर बनात आलं. रामकृष्ण हरी. हे बघा, हे आमच्या इथली परिस्थिती.
त्यो पाठीमागनं ह्यो तिकंड चाललाय, ह्यो मध्ये थांबलाय, हे इथं येऊन थांबलाय, तिकडे ही ही आल्टो गाडी इथं थांबले येऊन. कसं काय ह्याने गाड्या पास करतात की नाही देव जाणे. आणि रोज ह्या चौकात, यड्रावचा चौक आहे आमचा, या चौकात ट्रॅफिक जाम असते. तर छान अशी काकांनी गाडी आडवी मारल्या. काकांनी छान असं सगळ्यांना हात करून मध्ये गाडी थांबवून ठेवल्या. काका छानपैकी निघाले. आता ट्रॅफिक सगळं सुटतंय. तेवढ्यात मावशी आल्यामध्ये. आता हे बघा, आता कोण येणार आहे आडवं? आता आपल्याला वळायचं डावीकडे. आता हिने आल्यात आडवं, लालवाले हल्ले. आता बघा, हिने आता निघणार. आता हिने बघा आम्हाला हात केले. कसा आहे चढू, लगेच चिडतंय, लगेच चिडतंय. खमंग तोंड्याचं काय बोलायला लगेच भांडते, रोज भांडते माझ्या संग. आता मी पण भांडलोय. तर कोणाला फोन लावायला तो कोणाला फोन उचलला नाही. आता हिला लावायची पाळ्या आल्या, मला काय सांगायचं तुम्हाला. नुसतं तसं नसते. बघितलं काय, उचलत नाही फोन. आणि हिचं लग्नात आम्ही काम करायचं, हिच्या लग्नात आम्ही कामं करायची, धुणं भांडी करायची, मांडवाला ठरवायचा आहे, मांडवाला बिंडवाला सगळं ठरवायचं आहे. आणि हे फोन उचलत नाही. किती बी काही कसं बी हे करा, अजिबात फोन उचलत नाही. मेहंदी बिंदी लागला काय तू? कुणाल फोन स्विच ऑफ करून ठेवला, तू फोन उचलनास. आ लग्नाच्या अगोदर सगळी नाटकी चालू आहे तुमची. राबवायला लोकांनी, इकडं तिकडं पळवायला लोकांनी. काय सांगू हिच्या लग्नात काय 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 एवढी कामं केल्या हिच्या लग्नाची. आयरात कपडे तर शर्ट पीस पॅन्ट पीस घेत्या का नाही कोणास ठाऊक. कुठं तर बिझी असते, मीटिंग बिटिंगमध्ये असते आपण.
हॅलो.
अरे कुणाल, बरं झालं तू उचललास. मला तीच भीती वाटाल ती, ती आणि उचलते, ती आणि उचलते काय म्हणून.
हो ना, बोला.
हा, काय झालंय मांडवाचं जरा सांग मला, रिक्वायरमेंट काय आहे?
अच्छा, रिक्वायरमेंट थांबा, मधीचा एक फोन चालू आहे, मग फोन करतो तुम्हाला, मग बोलू पटकन.
तुझा फोन का लागना?
माझा फोन?
हा,
माझा फोन असेल इकडं, असेल ऑफिसमध्ये.
काय मर्दा हो, लोकांनी नुसतं राबवून घ्यायलायचा मर्दा हो.
तुम्ही हिला फोन नाही करत हिच्याशी
हा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिर फिर फिरून.
बोललात ते ऐका, बोला ना एकदा.
काय आलं?
फोन उचलल्या उचलल्या काय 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 बोललात ते सांगा ना.
काय बोललो कुणाल, तू फोन उचललास बरं झालं, आनंद वाटला.
हा बोला, काय म्हणताय?
काय काय तुला पाहिजे आहे मांडवा जरा सांग.
मांडवात काय पाहिजे?
ते काय करणार आहे? त्याला काय करायचं विचार करता.
तो म्हणतोय तुला काय पाहिजे फक्त सांग, तो सगळं करतो म्हणतोय.
मग थांबा, मग मला संध्याकाळपर्यंतचा वेळ द्या.
ऐक की, जरा शाण्यासारखं वाग.
हा.
आपल्याला लग्नामध्ये साधारणतः बाबा मांडव पाहिजे, सजावट पाहिजे.
ओ, मी तुम्हाला म्हटलं ना काल, मी ते एका माणसाला दिलंय.
आता तो कसा आहे सांगतो तुला एक, तो तुझ्यावरती म्हणजे तुझ्या लग्नातलं काम त्याला पाहिजेल आहे म्हणून तो काम करणार आहे.
ओके.
ठीक आहे. आता तू निम्म त्याला निम्म त्याला म्हटलं तर तसं नको, त्याला सगळंच देऊया आपण. आणि पैशाचं जे काय ते आपण बसून जागेवरती तुला ज्या रेटला परवडते त्या रेटला करून घेऊया.
मग मला संध्याकाळपर्यंतचा वेळ द्या, मग मी तुम्हाला सांगते.
हा, संध्याकाळपर्यंत वेळ घे, बुद्धीला कुणालच्या ताण दे, तुझ्या जास्त देऊ नकोस.
हो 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 चालेल.
हा, तुला काय ते लक्षात येणार पण नाही, कळणार पण नाही. त्याच्यापेक्षा कसं आहे ते कुणाला कळेल, लक्षात येईल सगळं.
हो हो चालेल, सांगते.
हा हा, ठीक आहे.
बाय. हो हो चला.
हा, जरा हसत जा कवा तर.
हो, हा, हा.
हा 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 हा, असा असा नाही माणसासारखा असा नाही.
चला बाय.
हा.
नमस्कार नमस्कार.
अरे जायला हे हाय होय इथं. बंड्या.
जरा घ्यायला साईडला जरा परवा दिवशी आता पार्टीला.
चला की मुंडी पडवाय ना.
बिर्याणी खायला.
बिर्याणी कुठं, मुंडी खायला आलोय आम्ही. हा.
व्हेज खावा कधी तर.
चला, ते बंद होते.
चला, चला, चला.
चालू ठेवले.
कोण तू? कोण तू?
चला की एक प्लेट खाऊन या, चला.
चला हो, चला.
एक प्लेट खाऊन या. नाही, एक प्लेट खाऊन या, चला.
चला हो. चला.
बरोबर, चला. तुम्ही थांबा, घरी जाऊन येणार.
399.
यायला बिर्याणी.
काय? गाडी जाऊन येते.
लगेच या.
लगेच या, आम्ही तोवर जाऊन येतो.
चला चला, हलकी बडी हो, चला.
बिर्याणी नाही खायची आलं, चला.
हो का, हे हे व्हिडिओ टाकू का नको? हा मग चला. फ्लोरिश, व्हिडिओ टाकू का नको? टाका मग चला.
तिथनं परमिशन घ्यायला लागते हो, एक नंबर.
कुठनं? उघडे आहे का केबिन?
कोण पेशंट नसले तर उघड्या.
हे डॉक्टर काय नाव?
डॉक्टर अंकिता अडसुळे.
हिचे बी नाव अंकिताच आहे. सगळ्या वनवास आहे मला अंकिता नावाचं.
परमिशन.
नवऱ्याला हे खायला न्यायलंय, मुंडी नेऊ काय? नाही नाही म्हटलं असं तर मग ते फ्लोरीचं लोक.
इथून पुढे पण विचारायचं मला आणि मगच न्यायचं माझ्या नवऱ्याला. माझ्या नवरा तुमच्यामुळे बिघडायला लागलाय.
बोमला हे.
आणि ही सिद्धी जास्त जबाबदार आहे त्याला.
हा ना, लई जणांच्या घरात वाटोळ केल्यास तू, लक्षात ठेव. 2-3 अनुभव आलेत मला.
उगाच ब्लॉग बिग करतील.
तर आता चार चाकीवरनं दोन चाकीवर आलोय, कारण तिथं जाणार आहे, तिथं गाडी लावायला जागा नाही. खरं मुंडली भारी आहे म्हणून.
तिथं कुंभारी रक्ती मुंडी हे विषय आहे. कोल्हापूरची कुंभारी रक्ती मुंडी स्पेशल आहे आणि ती फक्त दुपारचीच असते आणि ते हॉटेल आता बंद होते. ते आपला वाघ येणार आहे म्हणून शिल्लक ठेवलं.
एक वाघ आला पाठीमागनं. परत ट्रॅफिक जामचा महिमा. आज अख्ख्या कोल्हापुरात बहुतेकनी ट्रॅफिकचा पाऊस पडला आहे. बहुतेक पर्यटकांनी कोल्हापूर लईच मनावर घेतले फिरायचं असं जरा जाणवा लागलं आम्हाला. आता काय विषय, काय विषय, काय विषय करत रक्ती मुंडी खायला आता कुंभार गल्लीत येऊ. भाज की भाज. मी काय म्हटलो तुला, हे आणि तेचा विषय सोड, तुला काय पाहिजे तिची सगळ्याची रिक्वायरमेंट फक्त मला दे.
ते काय काढू नका विषय.
काय आला, आज आंघोळ केली नाहीस काय?
तुम्हाला एखादा पीस घ्याल?
नको नको.
घ्या घेतला.
नको नको.
हो घ्या.
हो, नाही जाणार.
हो घ्या का? करू काय नाही.
अहो काय येते का नाही घालली?
जाम धरले ती.
छान धरले.
हॅलो.
डीपीचा अनेक प्लेट होय हो. हा.
अरे अरे, अगं लवड्या मुंडी करा. अगं लवड्या मुंडी. हा, काय म्हणाल तीस?
परवा आपण दोघं खाली बसूया.
काय नाही.
आता काय म्हणाल तीस की?
कुठं काय?
हा.
कुठं काय?
आता काय म्हणलीस?
काय नाही.
काय विषय?
काय विषय? काय नाही.
ब्लॉकचा?
विपल्याकडं विषय, विपल्याकडं.
ब्लॉकचा विषय.
नाही, ब्लॉकचा विषय काय नाही. लोक ब्लॉक करतात हो आम्हाला काय.
ब्लॉक केलंस. हा, का बरं?
काय माहित, असंच असतंय काय काय.
असं काय केलीस तू, ब्लॉक केलं लोकांनी तुला?
जळतात हो लोक, काय आता जाऊ दे. चांगलं चाललेलं असे बघवत नाही ना लोकांना, म्हणून block करतात.
नक्की. विचारू काय मी?
नको नको, असं दे.
हा, फोन लावायचा.
नको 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 नको.
हा?
कशाला, जाऊ दे.
हो, लाव.
त्यांना जर ब्लॉक करून आनंद मिळत असेल तर जाऊ दे, काय आता.
काय म्हणजे तू फोटो पाठवला नाहीस होय?
हा, फोटो.
कुठला फोटो होता तो?
असंच राजकारण.
अच्छा, काल गेलेला.
काल
एवढाच विषय आहे ना?
एवढाच विषय.
200 ते मिटवतो.
कशाला, मिटवलं मी.
हा, तर कोल्हापूरची अक्का आपल्याला सांगणार आहे की आम्ही कपडे कुठल्या कलरचे घालायचे.
Black, brown.
हा.
ब्लॅक, ब्राऊन, क्रीम अशा कलरचे घालायचे.
मग ब्लॅक आणि ब्राऊन, मग त्याच्यात ह्यो ब्लॅक मिसमॅच होणार नाही?
नाही, मग ते चांगलं दिसणार हो. जरा डार्क कलरचा घातला की आपण गोर दिसतो जरा.
परवा रील बघितलेली ही मी.
होय काय?
नाही नाही, बघितलेली बघितलेली. मला म्हणून काळा शर्ट भारी दिसायला तर आठवते का आपण त्या केस कापायला गेलतो?
होय, बरोबर आहे की.
बरोबर काय?
हा.
तू फुकट केस धुवून घेतली.
मग तुम्ही गोर दिसत होता ना त्याच्यामध्ये.
होय, मग गोर पांढरा दिसाल तुम्ही त्याच्यात.
फुकटे म्हणा की. पण आता मुंडे खाल्ल्या आणि इथं बिर्याणी आल्या. बिर्याणीला
काय काय हॉटेलचं नाव काय या? फ्लोरिश हॉटेल, राजारामपुरी सातवी गल्लीमध्ये फ्लोरिशमध्ये बिर्याणीचा आस्वाद घ्या. अरे बाबा, हे खाणार आहे काय?
व्हेज आहे, व्हेज.
हा?
व्हेज बिर्याणी.
व्हेजचं स्पेलिंग सांग.
VEG.
कोण सांगितलं तुला?
आणि एच कुठं घातलीस?
एच.
अगं VEG म्हणजे वेग.
वेग. हा, आपण आपल्यानुसार.
व्हेज.
कॅनडामधनं शिकायला लागलो इंग्लिश.
मराठीमध्ये व्हेज कसं लिहितात?
VGH.
शिक्षण किती झाले तुझी गौतम? शिक्षण शिक्षण किती झाले?
नंतर एच लावायला सोडून जी नंतर एच लावला.
हे त्याचा बा. मी काय विचारलो, मराठीत व्हेज कसं लिहितात हे सांगाले VG, हे म्हणते व्ही नंतर एच लावा.
अर्ध व त्याला ह एक मात्रा आणि जो.
आता मला सांग, आता आपल्या कोल्हापूर प्रमाणे व्हेज इंग्रजीमध्ये कसं लिहिणार?
इंग्रजीमध्ये VHEG.
हा.
मग ते सांगायला मी त्यांना जी जी नंतर एच लावलं.
व्हेज. ज ला जी लावतो का आपण?
नाही.
काय लावायचं मग? व्हेज. मी व्हेज जेवणार आहे कसं टाईप करते आपण? WHEG EJ.
W W नाही करत आम्ही.
W नाही, V V V, sorry. हा हा सांगायचं, हा.
बिग बॉस मध्ये शिकून आलाय तुम्ही.
हा सांगायचं, हा हा. शपथ, काय ना काय माझं हे? 7-8 लेग पीस घालायला लागतात, एवढं मोठं नाक आहे. अर्ध कोल्हापूर या नाकावर फिदा झाले रे देवा परमेश्वरा.
काय वाटतं ते नाक नाक.
चला तर हॉटेल फ्लोरिश मध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मेनू काय आहे फ्लोरिश मध्ये आज? आणि आणि सी ग्रँडमा.
सी grandma.
C grandma.
Chicken C grandma.
हे आहे चिकन सी ग्रँडमा. बघ दादी.
बघ दादी.
बघ म्हणजे सी, दादी म्हणजे ग्रँड मदर. ए बबन, डिशचं नाव ऐकलं?
बबन.
डिशचं नाव ऐकलीस काय?
बबनी आहे मी हो, बबन नाही.
सी काय सांगायल्यास? आ, तुला स्त्रीलिंग मध्ये मोजतात?
होय मग स्त्रीलिंग स्त्रीच आहे मी.
हा? आम्ही सगळी पुल्लिंगच म्हणतोय तुला.
तरी नशीब पुल्लिंग म्हणताय.
दिदा. तरी बरं, तरी बरं.
तरी बरं पुल्लिंगच म्हणताय.
हा.
असं.
हे कधी कधी डाऊट येतोय.
होय काय? तुम्ही यांच्यात राहत जाऊ नका हो, तुम्ही यांच्यात राहत जाऊ नका.
दिदाय होती दीपी दादा. अर्ध पोरगी आणि अर्ध पुरुष.
बसलं मांडी घालून.
व्हायचंय.
ए बापही बसला मांडी घालून. सो फायनली मटण खाऊन, मुंडी खाऊन दुकानकडं आपण पोचलेलो आहे. एका मिनिटात दुकानात पोचतोय. आता परत कामाधंद्याला सुरुवात. आणि जेवण अप्रतिम होतं. राहुल असं काहीतरी नाव होतं त्या हॉटेलचं, मस्त मला आवडलं. मी तर 2 प्लेट दिला त्यांना का. आता नेक्स्ट असं काय खायचं आहे तुम्ही जरा कमेंट करून सांगा. फक्त मी एवढंच सांगतो, लय पण काय वंगाळ खात नाही मी, आपलं मजेत आनंद. मटण मटणापर्यंत ठीक आहे. अजून मला वेगळं मटण खाण्याचा अनुभव नाही आहे. मी फक्त बोकडाच्या मटणापर्यंतच मर्यादित राहिलेला माणूस आहे. मुंडी बरेच दिवस झालं खायची इच्छा होती, पण मुंडी मला खायला भेटत नव्हती. सो आज अचानक ही अशी हुक्की उठली आणि बरोबर 12ला हुक्की उठल्यामुळं काय झालं, मटण मुंडी म्हणजे मिळालं आपल्याला. हेच जर का 1-1:30 वाजता मुंडी मिळत नाही. कोल्हापुरात कुठंही मुंडी तुम्हाला एकच्या पुढं मिळणं इम्पॉसिबल, इम्पॉसिबल. लोक आम्ही कसं आहे माहिती आहे, आमचा नादच मटणापासून थांबते हो कोल्हापूरकर आम्ही. आवड आहे आम्हाला, खाण्याची आवड आहे आणि आनंदानं खातोय. कुणी गेस्ट आलं तर त्यांना घरी बोलवून म्हणजे मटण खायला घालून आम्ही त्यांचं समाधान करतो. म्हणजे खाण्याबद्दलची एक आमची आत्मीयता वेगळी आहे. त्यामुळं आमच्या इकडच्या लोकांची पोटं बिटं जरा सुटलेले आहेत. तब्येत करणारी पण आमच्याकडे माणसं तेवढीच आहेत. तालमीतली माणसं तर बदाम बिदाम कुटून ज्यूस असते त्यांचं, पौष्टिक सगळं खाणं म्हणजे कसं तुटून पडो, तूट पडो.
Your vehicle is running on low fuel.
चला, तेल टाकावं लागणार आहे. रामकृष्ण हरी. आणि आपण पोचलेलो आहोत आपल्या साम्राज्यामध्ये, the society furniture here. कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे?